नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या जिल्ह्यातील एका तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे. हो मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. या संदर्भाचा शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर सुद्धा प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची मदत जमा केली जाणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, शासन निर्णय ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये सांगली जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राज्यात विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे सुधारित दर व निकष एक नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून लागू करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, अवेळी पाऊस ही राज्य शासनाने घोषित केलेली आपत्ती असून शेती पिकांचे नुकसान तेहतीस टक्के पेक्षा जास्त असल्यास जेवढ्या क्षेत्राचे नुकसान झाले आहे तेवढ्या क्षेत्राकरिता दोन हेक्टर मर्यादेत विविध दराने निविष्ट अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना मदत देण्यात येते. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमधील शेती पिकांच्या नुकसानीकरिता विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव प्राप्त झाला होता. त्यानुसार निधी वितरणास मान्यता देण्याची बाब विचाराधीन होती. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही खाली शासन निर्णय पाहू शकता. मित्रांनो, शासन निर्णयमध्ये काय सांगण्यात आला आहे पहा. विभागीय आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक दोन येथील नमूद दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील एक पॉईंट तेहतीस हेक्टर क्षेत्राच्या नुकसानीच्या अनुषंगाने एकूण अठरा शेतकऱ्यांना अठरा हजार चारशे पंचेचाळीस इतका निधी विविध अटी व शर्तींच्या अधीन राहून वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील अठरा शेतकऱ्यांकरिता अठरा हजार चारशे पंचेचाळीस रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम या जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट प्रति हेक्टरी सत्तावीस हजार पाचशे रुपयेप्रमाणे जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.